हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते की सर्व मस्तच असाल. मी दीक्षा सर्वांचं खूप खूप स्वागत करते pratham chi aai या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा व्हिडिओ आहे ना, मी काही 2-3 दिवसापूर्वी शेअर म्हणजे शूट केलेला होता, पण माझ्याकडून अपलोड करणं काही झालं नाही, कारण की भरपूर कामं अशी असतात की त्याच्या चक्करमध्ये एडिटिंग, पोस्टिंग याला काही टाईमच भेटला नव्हता. म्हटलं आता टाईम आहे तर म्हटलं तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करावा. तर हा व्हिडिओ आहे ना, आम्ही ज्या दिवशी म्हणजे शिफ्टिंग करण्याचा एक दिवस आधीचा व्हिडिओ आहे. तर आजचा जो व्हिडिओ होता ना, खूपच इमोशनल असा होता, कारण की बाहेर आल्यानंतर आहे ना, प्रत्येक क्षण मला अशी जाणीव करून देत होते की आपण आता परत कधीच नाही भेटणार, परत कधीच नाही भेटणार. तसं तर आम्ही डायरेक्ट सिन्नर सोडून तर जात नाही आहोत, एकच म्हणजे शहर तर एकच आहे, पण एरिया मात्र चेंज होतो. त्यामुळे ना थोडंसं वाटत होतं, मनाला दुःख वाटत होतं, कारण की लग्न झाल्यानंतर मी 3.5 वर्षे जे हे आमचं हे आत्ताचं घर आहे यामध्ये काढलेली होती. मी या घरामध्ये ना खूप काही बघितलेलं आहे, खूप काही बघितलेलं आहे. या घरामध्ये मी खूप सारे सुखदुःखाचे असे क्षण बघितलेले आहे. त्यानंतर इतक्या वर्षांनी मी जे शेजारी नेबर्स मी जोडलेले होते ते आता मला आता काही दिवसांनी सोडून जावे लागतील. त्यामुळे मला थोडंसं वाईट वाटत होतं. आता नवीन ठिकाणी परत तीच प्रोसेस फॉलो करा, वाईट वाटतं. आपण ज्यावेळेस जुन्या जुन्या व्यक्तींना सोडतो ना, म्हणजे सोडतो म्हणजे आपण जेव्हा जागा चेंज करतो ना, त्यावेळेस फक्त घर चेंज नाही होत, सगळं चेंज होतं, सगळं. पण ते म्हणतात ना, नवीन पालवी फुटण्यासाठी जुनी पालवी पडावीच लागतात. तसंच गत झालेलं आहे. नवीन काहीतरी घडून येण्यासाठी जुन्याला सोडावंच लागतं. तर ठीक आहे. तर संध्याकाळी ॲज युजल मी प्रथमला बाहेर खेळायला घेऊन आले होते. इथे ना माझी मैत्रीणही आलेली होती, तर तिचीच ही मुलगी आहे आर्या, खूप क्यूट आहे आणि माझ्या pratham chi खूप चांगली फ्रेंड देखील आहे. हे दोघं जण आहे ना लहानपणापासून सोबत खूप मस्ती करतात बरं का. आणि तुम्ही माझ्या व्लॉगमध्ये खूपदा आर्याला बघितलं असेल. आणि मी कधी कधी ना असे जायचे ना त्यांच्या घरी, तर आर्या माझ्या प्रथमला बघून खूप जास्त खुश व्हायची. हे ना डायरेक्ट टॉम अँड जेरी सारखं असं आहे बरं का त्यांचं, एकामागे एक पळतच राहायची ते. खूप मिस करेल मी हे क्षण, पण ठीक आहे, आता शेवटचा क्षण म्हणून मी हे सगळे व्हिडिओमध्ये कॅप्चर करत आहे, जेणेकरून जेव्हा ते मोठे होतील ना त्यावेळेस त्यांना कळेल की हा आपण किती छान खेळायचो ना. आता ते त्यावेळेसची गोष्ट आहे, ठीक आहे, मान्य करते. आणि हा जो मंदिर आहे ना, पहिले फक्त दत्त महाराजांचंच हा मंदिर होतं आणि नंतर मग शेजारी आहे ना इथे महादेवाचं मंदिर बांधलं गेलतं. तर ही प्रोसेस देखील मी डोळ्याने बघितलेली आहे, त्यामुळे थोडंसं वाईट वाटत होतं. आपण आलो त्यावेळेस काय होतं, आता काय झालंय. ठीक आहे, असो. आणि ही जी मोकळी जागा दिसते ना, इथे पण पहिले ना उंबराचं झाड होतं, पण आता ते कट केलं, थोडंसं काहीतरी प्रॉब्लेम झाला त्यामुळे. आणि असा गोल ओटा आता इथं छान करून घेतलेला आहे. इथे ना मी जितके क्षण घातलेले ना, खूप जास्त क्षण घातलेले. मी प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा आहे ना इकडे खूप वॉक करायला यायचे. आणि माझी जी फ्रेंड होती ना, आमचं फक्त 2 महिन्यांचंच अंतर होतं प्रेग्नन्सीच्या याच्यामध्ये. म्हणजे प्रथम फक्त आहे ना 2 महिन्यापासूनच मोठा आहे आर्यापेक्षा. त्यावरून तुम्हाला कळलंच असेल की आम्ही प्रेग्नन्सीपासूनच आहे ना खूप जास्त चांगला फ्रेंड आहोत. आम्ही दररोज वॉकला यायचो संध्याकाळी. जेवण झालं की आमचं पहिलं ठरायचं चला वॉकला.
पण आहे ना कधी कधी ना पावसामुळे ना खूप फजिती होऊन जायची. पाऊस आला ना तर आम्हाला घरातच बसावं लागायचं. खूप वाईट वाटायचं की अरे यार, आज पाऊस का आला, आम्हाला तर बाहेर जायचंय. मी खरंच खूप ते क्षण खूप मिस करते बरं का. ज्यावेळेस आम्ही प्रेग्नंट होतो ना, संध्याकाळी आम्ही दररोज वॉकला जायचो, खूप छान वाटायचं ते. आणि मी गॅरंटी देते, हा जर व्हिडिओ जर ती बघत असेल ना, तिला सुद्धा हे ते क्षण आठवतील, जसं की मला आता आठवत आहे हे सांगताना. तर खूप छान ते दिवस होते आणि भरपूर दिवस आम्ही चांगले काढले. शेजारी खूप चांगले होत्या, मैत्रिणी खूप चांगल्या भेटल्या मला. आणि जास्त मैत्रिणी नव्हत्या, दोनच मैत्रिणी होत्या, पण जीवाभावाच्या खूप चांगल्या होत्या. Don't worry, bonding वगैरे तुटणार नाही, भेटणं वगैरे चालूच राहील. त्याच्यानंतर संध्याकाळी घरी येताना आहे ना खूप जास्त वाईट वाटत होतं, कारण की असं वाटत होतं बापरे, आता आपण परत या मंदिरात येऊन असा निवांत गप्पा कधी मारू असं होऊन जाईल. ठीक आहे, घरी आले त्याच्यानंतर आहे ना इथं मी स्वयंपाकाची तयारी करत होते आणि असं झालं होतं माहिती का, मी सगळं पॅक केलं आणि परत मला ते काढावं लागत होतं स्वयंपाकासाठी. मला इतकं चिडचिड होत होते की नाही, सगळी पॅकिंग करायची, परत ते काढायचं आणि परत धुवायचं, मग परत पॅक करायचं. मला इतकं इरिटेट होत होतं, कारण की ना 2-3 दिवसापासून आहे ना आमची शिफ्टिंग नुसती पोस्टपोन्ड होत होती. म्हणजे आज नाही उद्या, आज नाही उद्या, कारण पाऊसच इतका चालू होता की शिफ्टिंगमध्ये खूप जास्त प्रॉब्लेम येत होता. आणि काय माहिती का, किचनचं सामान एकदा पॅक केलं ना परत काढ घाल काढ घाल करण्यामध्ये खूप जास्त इरिटेट होत होतं. तर असा काही प्रॉब्लेम माझ्यासोबत येत होते, तुमच्यासोबत पण येत असतील कदाचित. पण जर डेट वगैरे फिक्स असली ना तर असे काही प्रॉब्लेम येत नाहीत. पण आमच्याकडे ना पाऊस इतका असायचा की नाही की शिफ्टिंग करणं खूप अवघड होतं, कारण की इलेक्ट्रॉनिक्स वस्तू असतात, त्याच्यानंतर मोठ्या मोठ्या वस्तू असतात, त्या खराब होण्याचे खूप जास्त चान्सेस होते. त्यामुळे ना शिफ्टिंग आम्हाला 2-3 दिवस पोस्टपोनच करावी लागत होती. आणि तुम्ही बघू शकता प्रथम इथे इतका मस्ती करत होता की नाही, मी ना थोडासा बाजार करून आणलेला होता आणि त्यानं सगळी गाजरे ना सगळ्या घरभर फिरवलेली होती, इतका तो मस्ती करत होता आणि पसाराही पांगत होता. आणि त्याला तर आता बहाणाच भेटलेला होता, कारण की सर्व घरभर पसारा होता. प्रत्येक गोष्टीकडे मला त्याच्या लक्ष द्यावं लागत होतं, कारण की ना घरामध्ये कसं आहे, आपलं लक्ष नसलं तर लहान मुलं काहीही करतात, त्यामुळे ना थोडंफार लक्ष द्यावंच लागतं. आता हे तुम्हाला तर माझ्यापेक्षा चांगलं माहीत असेल, त्यामुळे सांगण्याची गोष्ट नाहीये. आज आहे ना स्वयंपाकामध्ये फक्त खिचडीच बनवायची होती, असं स्पेशल दुसरं काही बनवायची अजिबात इच्छा नव्हती, कारण की 2-3 दिवसापासून पोस्टिंग करायची, म्हणजे 2-3 दिवसापासून शिफ्टिंग शिफ्टिंग, त्याच्या चक्करमध्ये ना खूप जास्त स्वयंपाकाचा कंटाळा यायला लागला होता. आणि त्याच्यामुळे ना माझ्या यूट्यूबच्या याच्यावरती पण खूप जास्त इम्पॅक्ट पडत होता, कारण की मी व्हिडिओ अपलोड करू शकत नव्हते. त्याच्यानंतर माझं किचन म्हणजे सेटअप नव्हता, त्यामुळे मला यूट्यूबचे कोणतेच व्हिडिओ इथे अपलोड करता येत नव्हते, कुकिंग करता येत नव्हती, त्यामुळे तो चॅनल देखील माझा व्यवस्थित ग्रो होत नव्हता. त्यामुळे खूप सारं टेन्शन येत होते. आणि दुसरं कारण म्हणजे मला महाराजांचे पारायण करायचे होते, ते देखील मला आता इथे होत नव्हते. आणि हा जो बघताय ना तुम्ही प्रथम, मी सर्व देवारा इथं खाली केलेला आहे बरं का. तुम्ही आता असं नका म्हणू की देवाऱ्याला किती हा येड्यावानी करतोय, देवारा खाली केलेला आहे, त्यामुळेच तो इतका मस्ती करतोय देवाऱ्यावरती. आणि ज्यामध्ये जर देव असले ना तर तो फक्त देव काढून घेतो आणि त्याच्याने खेळत असतो.
तर अशा प्रकारे मी रात्री ना फक्त खिचडी बनवली आणि थोड्याशा हिरव्या मिरच्या मी फ्राय करून घेतल्या. नंतर प्रथमचे वडील आले होते, त्यावेळेस आम्ही मस्त जेवण केलं आणि स्वच्छ केलं किचन आणि झोपी गेले. सकाळी उठल्यानंतर मला माहीत होतं की सर्वात आधी आम्हाला पोस्टिंग म्हणजे शिफ्टिंगचं काम करायचं आहे. तर तुम्हाला ते पुढे दिसेलच. आणि रात्री मला इतकं इमोशनल होत होतं की नाही, मला खूपच वाईट वाटत होतं. आता काय होईल, किती वाईट वाटतंय. तुम्हाला समजत असेल कदाचित माझ्या बोलण्यावरून. खूप वाईट वाटत होतं मला हे घर सोडताना देखील. आणि दुसऱ्या दिवशी ना आता गाडी येणार होती, त्यामुळे ना हे सर्व सामान असं मी हॉलमध्ये घेऊन आलेले होते, जेवढं की बारीक बारीक सामान आहे ते. आणि इथं बघा मी किती जास्त इमोशनल होत होते. मी ना अक्षरशः रडत होते माहिती का, मला खूप जास्त रडू येत होतं. तर अशा प्रकारे आमची फायनली शिफ्टिंग झाली. आणि शेवटी जाताना या घराचे मी प्रत्येक कोपरे बघून बघून जात होते. तर असाच होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. बाय. पुन्हा भेटू नेक्स्ट व्लॉगसह. Bye bye.